नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण थालीपीठ भाजणी कशी बनवायची ना ते बघणार आहोत. त्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात ते बघूया आपण. त्यासाठी बघा इथे मी काय काय घेतलेले आहे. काळी मिरी, लवंगा, बडीशोप, जिरा, धने घेतलेले आहेत अख्खेवाले. त्याचबरोबर हे सगळे मसाले टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपण इथे तांदूळ घेतलेले आहेत दोन वाटी. त्याचबरोबर आता इथे उडदाची डाळ घेतलेली आहे पाऊण वाटी, मटकी घेतलेली आहे पाऊण वाटी, मूग पाऊण वाटी, गहू पाऊण वाटी. त्याचबरोबर म्हणजे त्याच्या जेवढ्या आपण मटकी बाकीच्या जे घेतल्या आहेत ना त्याच्यापेक्षा डब्बल असे चणे, अख्खेवाले जे काळे लाल चणे असतात ना आपले ते घेतलेले आहेत. म्हणजे पाऊण वाटी आहे ना, म्हणजे दीड वाटी आपण बाकीचं जर पाऊण वाटी घेतले तर दीड वाटी आपण चणे घ्यायचे आहेत. तुम्ही इथे चण्याची डाळ वापरलात तरीही चालतात. आता पहिले सगळं हे भाजून घ्यायचे आहे एक एक. मी पहिले मीडियम गॅस फ्लेमवर मस्त असे चणे भाजून घेतलेले आहे. सगळे छान भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित व्यवस्थित. बघा दा-, दाणे मस्त असे फुटायला लागले, चण्याचे फुटायला लागतात ना तसे तोपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. जाळायचे नाही आहेत, फक्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कडकडीत म्हणजे आपण किंवा जर आपल्याला असं कळत नसेल तर दाताखाली टाकून बघायचं एखादा चणा वगैरे, कोणताही भाजणीचं वगैरे सामान असेल ना भाजूनले की ते आपलं भाजलं की नाही ते कळायला पाहिजे ना, त्यासाठी आपण अशा प्रकारे कळू शकतो. दाताखाली कुडकुडीत लागले की आपले मस्त असे भाजले गेले समजायचे. त्यानंतर चणे भाजल्यानंतर मी मटकी छान भाजून घेतलेली आहे, ती सा टाकून घेतलेली आहे परातीमध्ये. त्यानंतर मूग भाजलेले आहेत, मूगही चांगले भाजून घेतले आहेत. त्याच्यानंतर आता इथे उडदाची डाळ टाकलेली आहे किंवा इथे तुम्ही काळे उडीद वापरलात तरीही चालतात, आपल्या आवडीनुसार वापरायचे. आता इथे मी गहू घेतलेले आहेत, तेही मस्त फुटतात, मस्त जसे भाजले जातील ना तसे ते फुटतात, पफ होतात. जसं आपलं कुरमुरे वगैरे कसे तांदूळ भाजल्यानंतर जसे निघतात तसे हे थोडेसे पफ व्हायला लागतात, त्याच्यामुळे कळून जातं आपल्याला की भाजले गेले आहेत की नाही. ते सगळं भाजलं की नंतर लास्टला तांदूळ टाकलेले आहेत. तांदूळ हे दोन वाट्या आहेत, तांदूळ पण सगळ्यात जास्त घ्यायचे असतात, त्याच्यामध्ये बाकीची भाजणी त्याच्यापेक्षा अर्धी अर्धी वाटी पाव पाव वाटी असं घेतलेलं आहे. तांदूळही चांगले भाजून झाले की काळी मिरी आणि लवंगा भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर बडीशॉप, जिरं आणि धने होते ना ते एकत्र भाजून घेतलेले आहे, कारण का काळी मिरी आणि लवंगा भाजायला थोडासा वेळ लागतो, कारण कढई तापलेली आहे, जिरं वगैरे पटकन भाजलं जाणार म-, आणि किंवा जळेल पटकन, म्हणून लवंगा आणि काळी मिरी पहिले भाजून घेतली आणि त्यानंतर बडीशोप, जिरं आणि मस्त असं धने भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर मस्त असं चक्कीवर बघा बारीक पीठ तयार करून आणलेलं आहे. अशा पद्धतीने हे भाजणीचं पीठ तयार होतं. आता हे जवळपास एक किलो पीठ झालेलं आहे. आता हे सगळं थोडं थोडं म्हणता म्हणता मस्त असं एक किलो झालेलं आहे दळण आपलं भाजणीचं पीठ तयार. त्याचबरोबर मी याच्यात भाजणी जेव्हा आपण सगळं टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडेसे पोहेही टाकलेले आहेत वाटी भरून.
ते थोडं व्हिडिओमध्ये स्किप झालेलं आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला सांगते. आणि मस्त पोहे थोडेसे भाजून घ्यायचे, तेही दळायला टाकायचे आणि त्यानंतर मस्त असं दळण दळून आणायचं आहे. भाजणीचं पीठ तयार होतं. मग ह्याचं मस्त असं आपण थालीपीठ बनवू शकतो. थालीपीठाची भाजणीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? I hope आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.